shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महादेवाची पूजा श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी केली जाते. उद्या 19 ऑगस्ट आहे आणि हा श्रावणातला तिसरा सोमवार आहे. श्रावणातल्या सोमवारी महादेवाची उपासना केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. या दिवशी लोक मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात. श्रावणाची सुरुवात सोमवारी होणं हे अतिशय शुभ मानलं जातं, कारण शंकराचा वार हा सोमवार आहे आणि यंदा श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारी झालेली आहे. असं बऱ्याच वर्षांनी हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि उद्याचा म्हणजे tisrashrawansomvar आहे तर हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ आहे, कारण या श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी श्रावणी पौर्णिमा आलेली आहेत आणि या दिवशी आपण रक्षाबंधन हे साजरं करत असतो. त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी आपण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा करत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारच्या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी 5 हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. हे हिरवे मूग अर्पण केल्याने साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही त्यांच्या कृपेने पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या श्रावणातील तिसरा सोमवार आहे आणि आपण श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांना शिवामूठ म्हणून वेगवेगळ्या प्रकारचं धान्य जे आहे तर ते अर्पण करत असतो आणि उद्याची शिवामूठ जी आहे तर ती हिरवे मूग आहेत, म्हणून आपल्याला उद्या हिरव्या मुगाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहेत. यामुळे महादेव हे आपल्यावरती आशीर्वादांचा वर्षाव करत असतात आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर बघा, महादेव हे अतिशय भोळे दैवत आहेत. अगदी आपण साधी आपली भोळी पूजा भक्ती जर केली तर त्या भक्तीला सुद्धा महादेव हे प्रसन्न होतात आणि आपण जी काही इच्छा त्यांच्याकडे मागतो तर ती इच्छा ही 100% पूर्ण होते. उद्याच्या सोमवारी गजकेसरी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि या योगामध्ये हा आपण 5 हिरव्या मुगांचा उपाय जर केला तर तुमच्या मनातील कितीही कठीण आणि जुनी इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, तडजोड, कष्ट, मेहनत करत असतो.
परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या कुठल्याही इच्छा ह्या पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच जर काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते. मग आता ही तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा स्वतःची एखादी इच्छा असेल तर कुठलीही तुम्ही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, घरी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. कारण बघा, मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. कारण मंदिरामध्ये सतत पाठ, जप, मंत्र जे आहे तर ते म्हटले जाते आणि तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने येत असतो आणि यामुळे तिथे सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण उपाय जर केले तर ते उपायांचा सुद्धा आपल्याला खूप अधिक पटीने आणि लवकर फळ मिळत असतं. म्हणून हा उपाय आपल्याला मंदिरामध्येच करायचा आहे, हा उपाय घरी करता येणार नाही. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 हिरवे मूग लागणार आहेत. तर हिरवे मूग कसे असतात हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला 5 घ्यायचे आहेत, चांगले घ्यायचे आहेत, कुठेही काळे पडलेले किंवा तुटलेले असे तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे नाहीत. चांगले अखंड 5 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत. अगदी तुम्ही प्रत्येक सोमवारी जर महादेवांना गंगाजल अर्पण केलं तरीसुद्धा महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. आपल्या शिवपुराणामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की महादेवांना गंगाजल अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होऊन सर्व इच्छा पूर्ण करतात. म्हणून तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, त्या कलशामध्ये. गंगाजल नसेल तर एक चमचाभर तुम्ही कच्चं दूध जे आहे तर ते तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर पांढरी फुलं असेल, बेलाचं पान असेल तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. आणि हे 5 हिरवे मूग घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आता महादेवांच्या मंदिरात तुम्ही गेल्यानंतर जी उत्तर दिशा असते तर त्या दिशेकडे तुम्हाला तोंड करून उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ जल हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हे बेलपान जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत किंवा इतर तुम्ही कुठल्या महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन गेलेल्या असेल तर त्या अर्पण करायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, ते 5 हिरवे मूग तुम्हाला हातात घ्यायचे आहेत.
5 हिरवे मूग तुम्ही हातामध्ये घेतल्यानंतर ना त्यातला एक हिरवा मूग तुम्हाला नंदी महाराजांना अर्पण करायचा आहे. नंदी देवता प्रत्येक महादेवाच्या मंदिराच्या बाहेर नंदी देवता हे असतातच आणि ते बसलेले असतात. तर बसल्यानंतर ना त्यांचा एक पाय हा वरती असतो आणि एक पाय हा खाली असतो. तर जो पाय वरती असतो तर त्या पायाजवळ तुम्हाला एक हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतरनं दुसरा हिरवा मूग तुम्हाला देवी अशोक सुंदरी जिथे जलधारी असते, आपण शिवलिंगावरती जल अर्पण करतो तेव्हा ते जल ज्या साईडने बाहेर पडतं तर तिथे देवी अशोक सुंदरी ही भगवान महादेवांची अतिशय सुंदर अशी मुलगी होती आणि ती सुद्धा एक देवी होती. तर तिथे एक हिरवा मूग आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तिसरा हिरवा मूग हा तुम्हाला श्री गणेशजी म्हणजे गणपती बाप्पांचं स्थान, गणपती बाप्पा हे सुद्धा महादेवांचे लाडके पुत्र होते, तर त्यांना आपल्याला एक हिरवा मूग अर्पण करायचं आहे. त्यांचं स्थान हे शिवलिंगावरती कुठे असतं हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर इथे एक हिरवा मूग अर्पण करायचं आहे. यानंतर 2 हिरवे मूग उरलेले जे आहेत तर ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत, म्हणजे महादेवांना अर्पण करायचे आहेत. आणि यानंतरनं दोन्ही हात जोडून महादेवांकडे तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. ज्या आपण इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर ती तुम्हाला इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर मंदिरामधून तुम्हाला बाहेर यायचं आहे आणि ज्या नंदीला आपण हिरवा मूग अर्पण केलेला होता तर त्या नंदी देवताच्या आपल्याला उजव्या कानामध्ये तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करताना तुम्हाला हरिओम असं म्हणायचं आहे आणि जी इच्छा तुम्ही महादेवांकडे मागितली तीच इच्छा तुम्हाला नंदीदेवांच्या कानात सांगायची आहे. असं म्हणतात की जेव्हा आपण आपली इच्छा ही नंदीदेवांना सांगतो तेव्हा ती इच्छा 100% पूर्ण होते, कारण आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी स्वतः नंदीदेव हे महादेवांना सांगत असतात. म्हणून नंदीदेवाच्या कानामध्ये आपली इच्छा ही व्यक्त करायची आहे आणि हा उपाय करून आपल्याला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला हा 5 हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.